नमस्कार, विराशमणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अशी रेसिपी दाखवणार आहोत की जे नॉनव्हेज खाणार आहेत ते म्हणतील वाव किती छान रेसिपी. बघितल्या बघितल्या अगदी आपल्याला तोंडाला पाणी सुटले. आपण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघू. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला अगदी कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी दाखवणार आहे. मी अर्धा किलो पापलेट घेतले आणि स्वच्छ धुवून त्यांना कोरडे पुसून घेतले आणि त्यामध्ये आपण आता पाऊण चमचा हळद घालूया आणि पाऊण चमचा आपण मीठ घालून घेऊया. त्यानंतर अर्धा निंबू आपण पिळून घेऊया आणि चारही पॉपलेटांना आपण लावून घेऊया. भरलेलं पॉपलेट खूप छान लागतं आणि तेही ग्रीन चटणीमध्ये अगदी खायला अप्रतिम लागतात. तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. सर्व बाजूंनी आपण लावून घेऊया, त्या चिरांमध्येही भरून घेऊया जेणेकरून त्यामध्ये हळद मीठ निंबू असं जाईल. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. आता आपण सर्व हळद मीठ निंबू लावून झालेलं आहे. आता आपण त्याला 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. आता आपण ग्रीन चटणी करूया. त्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घेतली हिरवीगार आणि 5 मी लोंगी मिरची घेतली आहे. तुम्ही तुमची आवडीची मिरची घेऊ शकतात. आणि त्यामध्ये मी अर्धा इंच आलं आणि 10-15 मी लसूण पाकळी घेतली, तेही आपण त्यामध्ये घालून घेऊया. आणि मी आमच्या गार्डनमध्ये ओवांचं झाड आहे त्याचं मी एक पान वापरलेलं आहे. त्यानंतर पुदिना घेतला आहे आणि सर्व आपण आता हे झाकण लावून मिक्सरला त्याचं बारीक आपण वाटण करून घेऊया. आपलं वाटण तयार झालं. पापलेटला लावूया. ग्रीन चटणी मसाला पॉपलेटला लावला की पापलेट अगदी छान चविष्ट बनतात. तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या पद्धतीने ही रेसिपी आवडेल. आणि याला केळीच्या पानामध्ये बी ठेवून वाफवले जातात, पण माझ्याकडे केळीचं पान नाही म्हणून मी फ्राय पॅनमध्येच करणार आहे. सर्व बाजूने आपण छान मस्त मसाला लावून घेऊया. जेवढंही ग्रीन वाटण होतं ते मी सर्व पॉपलेटला लावून घेतलं. दोघी बाजूने लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्यांना 15 मिनिटांसाठी मॅरिनेशन करायला ठेवून देऊया. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. मी एका प्लेटमध्ये पाऊण वाटी रवा घेतला आहे. मी तो बारीकच घेतला आहे आणि बारीकच रवा घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे तांदूळाचं पीठ घालते. तांदूळाच्या पिठाने आपले पॉपलेट छान असे कुरकुरीत बनतात आणि चवीपुरतं मीठ. यामध्ये तुम्ही तिखटही घालू शकतात, पण मी नाही वापरलेलं आहे. आपल्याला ग्रीनच ठेवायचे आहेत.
मसाला लावलेलं पॉपलेट आपण रव्यामध्ये अगदी हळूवारपणे ठेवूया, जेणेकरून आपला मसाला निघायला नको आणि वरून आपण मस्त रव्याची कोटिंग देऊया त्याला. एक बाजू रव्याची कोटिंग झाल्यानंतर आपण त्याला पलट करून घेऊया आणि दुसरी बाजूही आपण रव्याने कोटिंग करूया आणि हाताने त्याला थोडं आपण प्रेस करून घेऊ. गॅसवर पॅन ठेवून आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. पॅन अगोदरचाच तापला होता. आता आपण हळूवार पॉपलेट ठेवून घेऊया. आता आपण दुसरंही पॉपलेट त्याच पद्धतीने आपण प्रोसेस करूया. पॉपलेट अगदी झटपट तयार होतात. घरामध्ये अवेलेबल आहेत या सर्व मसाल्यांपासून मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे, अगदी साध्या सोप्या साहित्यामध्ये आणि झटपट अगदी होणारी. आता आपण सर्व रवा पॉपलेटला लावून घेतला आणि आपण पॅनमध्ये आपण पॉपलेट ठेवून घेऊया. मी तुम्हाला दोनच रव्याचे कोटिंग करून दाखवले, कारण की सर्व दाखवले असते तर व्हिडिओ फार मोठा झाला असता. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया आणि आपण सर्व बाजूने तेल असं पसरून घेऊया, जेणेकरून सर्वांना असं तेलामध्ये छान असे ते फ्राय होतील. मी तुम्हाला शॅलो फ्राय करून दाखवते, तुम्ही डीप फ्राय करू शकता. आता आपण चिमट्याने पलटून घेऊया, दुसरेही पलटून घेऊया. सर्व मी पॉपलेट पलटी करून घेतले आणि दुसरी बाजूही छान आपण त्याला फ्राय करून घेऊया. मी कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला ही पॉपलेटची रेसिपी दाखवली आहे. मसाला न वापरता मी अगदी साधी सोपी हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण करून मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. बघा किती छान कुरकुरीत आपले पॉपलेट झाले, आतून मऊ आणि बाहेरून अगदी क्रिस्पी असे आपले पॉपलेट झाले. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.